नमस्कार मित्रांनो, AJ Academy या अकॅडमीमध्ये तुमचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, आता आपले पुढचे प्रकरण आहे मसावीच, परंतु थोडीशी हार्ड लेवल आहे. अपूर्णांक हा आपला आता पुढचा टॉपिक आहे. तर या अपूर्णांक या पद्धतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना लसावी मसावी काढण्यासाठी थोडं अवघड जाते. तर आपण पाहूयात हे प्रकरण आपण कसे सोप्या प्रकारे सोडवण्यात येईल ते. तर बघा, पहिले गणित आहे 7/2 व 35/4 यांचा मसावी किती? यांचा मसावी किती? बरोबर. तर पहिला पर्याय बघा 4/7, दुसरा पर्याय बघा 3/7, तिसरा पर्याय बघा 7/4 आणि चौथा पर्याय बघा 7/3. तर आता आपण काय करायचं आहे बघा, विचारलेला प्रश्न काय आहे, 7/2 व 35/4 यांचा मसावी किती? प्रश्न काय विचारलेला आहे, मसावी किती. मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे तशा प्रकारे आपल्याला मसावी काढायचा आहे. बघा आता आपण उत्तरास सुरुवात करूया. 7/2 जसेच्या तसे घ्यायचे आणि दुसरी संख्या काय किती आहे, 35/4 यांचा काय काढायचा आपल्याला, मसावी काढायचा आहे. आता आपण काय करणार, मसावी विचारलाय म्हणून अंशात जी संख्या आहे त्या दोन्ही संख्येचा आपण काय काढणार, मसावी काढणार. कुठली कुठली संख्या आहे बघा, 7 आणि कुठली आहे 35. तर आता 7चे भाग पाडा आणि 35चे भाग पाडा, किती, 7 गुणिले 1, 7 एके 7 आणि 35चे किती पडतील, 7 5 35, बरोबर. आता ह्यांचा मसावी काढायचा आपल्याला. मसावी आपण काढताना काय करतो, दोन्ही संख्यामध्ये सामायिक अवयव कोणते आहे ते आपण पाहतो. तर सामायिक अवयव कोणता आहे, 7 7. आता 5 आणि इथं 1 आहे, हे काय सामायिक अवयव नाही, त्याच्यामुळे आपण हे दोन्ही संख्या घेणार नाही, बरोबर. म्हणून 7चा आणि 35चा बघा पुढे. तर बघा मित्रांनो, आपला मसावी हा 7 निघालेला आहे. तर आता आपण काय करणार आता पुढे, 7 आणि 35, बरोबर का, 7 आणि 35 यांचा आपला काय निघालेला आहे मसावी, 7 निघालेला आहे. आता दुसरा छेदात बघा किती आहे, तिथे 2 आहेत आणि छेदात 4 आहेत. तर ह्यांचे आपल्याला काय काढायचा, लसावी काढायचा. कुठली संख्या आहे, 2 आणि 4. 2चे भाग पाडा, 2 गुणिले 1, आणि 4चे किती पडणार, 2 गुणिले 2. बघा आता दोघांमध्ये सामायिक अवयव कोणता आहे, 2.
मग 2 घेतला. आता ह्याच्यात आपल्याला मसावी नाही तर ह्याचा काय काढायचा आहे आपल्याला? लसावी, बरोबर का? ह्याचा काय काढायचा आहे? लसावी काढायचा. म्हणून ह्याच्यात सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव, बरोबर का? मग असामायिक अवयव कोणते कोणते आहेत? 2 आणि 1. आता 1 काय लिहिला किंवा नाही लिहिला तरी चालतो, म्हणून आपण राहिलेले कुठले? 2, म्हणून हे 2 घेणार. किती झाला यांचा गुणाकार? बे दुनी 4. आता बघा आपल्याला दोन्ही संख्या सापडलेल्या आहेत. 7चा आणि 35चा आपल्याला काय सापडला आहे? हा मसावी, आणि 2 आणि 4चा आपल्याला हा काय सापडलेला आहे? लसावी. मग जशी संख्या अंशात काय होते? 7 आणि 35 होते, म्हणून अंशात काय जाणार? 7, आणि छेदात 2 आणि 4 आहेत म्हणून छेदात काय जाणार? 4. हे आपले बघा उत्तर निघालेलं आहे. तर पर्याय क्रमांक बघा किती आहे? 7/4, 7/4 म्हणजे तिसरा हा पर्याय आपला उत्तर आहे. 7/4 हा आपला मसावी निघालेला आहे. बघा मित्रांनो, आता दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न काय आहे जरा नीट ऐका. अपूर्णांक आहे, थोडासा जरा अवघड प्रश्न आहे, परंतु सोडवण्यासाठी खूप सोपा आहे. बघा पुढे 4 दिलेले आहेत आणि 1/2, पुढे 3 दिलेले आहेत 3/4 व पुढे 7 दिलेले आहेत 1/2 चा मसावी किती, बरोबर. ह्यांचा आपल्याला काय काढायचा आहे? मसावी काढायचा आहे. असा ज्यावेळेस अपूर्णांक येतात सगळ्या विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की हा सोडवायचा कसा. तर बघा खूप सोपा आहे, काही जास्त अवघड नाहीये. आपल्याला ह्याचा पहिल्यांदा अंश म्हणजे छेद म्हणजे अंश आणि छेद असा प्रकार आपल्याला करून घ्यायचे. ही जी पुढची जी संख्या आहे 4, 3 व 7 ह्या आपल्याला सामायिक आणि कॉमन करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. पहिला बघा अंक काय आहे, पुढे 4 आहे, 1/2 याचा आपण सामायिक कसा करून घेऊ शकतो? 2चा आणि 4चा गुणाकार होणार किती होतात? 4 दुनी 8 आणि अंशातली ही जी संख्या आहे ती बेरीज म्हणून आपण गणली जाते. ठीक आहे. 4 दुनी 8, अंशात 1 आहे म्हणून तो बेरीज झाली, म्हणजे किती झाली? 4 दुनी 8 आणि 1 9, मग किती झाले? 9/2 झाले, बरोबर. पुढचा किती आहे? पुढे 3, 3/4. आता काय होणार आहे? ह्यांचा आणि ह्यांचा गुणाकार आणि वरची संख्या अंशाची जी संख्या आहे ती बेरीज केली जाते, बरोबर. मग 4 त्रिक 12, 12 आणि 3 15, मग झाले किती? 15/4, बरोबर. पुढची किती संख्या आहे? 7 छेद 7 पुढे आहेत आणि 1/2 आहेत. ह्यांच्यात काय होणार? 7चा आणि 2चा गुणाकार आणि वरती अंशात जो 1 आहे तो मिळवला जाणार, बरोबर. मग 7 दुनी 14, 14 हा वरचा 1 आहे म्हणजे किती झाले? 15. किती झाले? 15/2. आपल्याला तिन्ही संख्या मगाशी पहिल्या प्रकरणामध्ये झाल्याप्रमाणे, पहिल्या गणितात झाल्याप्रमाणे आपल्याला सापडल्या का? सापडल्या गणिताप्रमाणे आपण ह्या सगळ्यांचे जे समीकरण आहे ते आपण अपूर्णांकात करून घेतलेले आहेत.
म्हणजे अंशात 9 आणि छेदात 2, अंशात 15 छेदात 4, अंशात 15 आणि छेदात 2, ह्या प्रकारे आपण सगळे काही समीकरण घेतलेले आहे. आता आपण पुढे काय करायचे आहे ते बघा. आता पहिली संख्या किती आहे? 9/2. दुसरी संख्या आपल्याला काय मिळालेली आहे? 15/4. आणि तिसरी संख्या काय मिळालेली आहे? 15/2, बरोबर. तर आपल्याला काय सांगितलं आहे? मसावी, बरोबर. आता मगाशी पहिल्या प्रकरणात शिकवल्याप्रमाणे आपण काय करणार? 9, 15 आणि 15चं काय काढणार? मसावी. ह्या ज्या अंशातल्या ज्या संख्या आहेत त्यांचा आपण काय काढणार? मसावी. आपण उत्तरास सुरुवात करूया. बघा आता 9चा आपण काय काढणार आहे? मसावी काढायचा आहे. मग आता त्याला काय करणार? पहिले ह्या संख्येचा आपण अवयव पाडून घेणार आहे. अंशात किती संख्या आहे? 9. 9चे अवयव पाडा, 3 गुणिले 3. दुसऱ्या संख्यामध्ये अंशात कुठला आहे? 15. मग ह्याचे किती पडणार? 3 गुणिले 5, 5 त्रिक 15. तिसऱ्या संख्यामध्ये अंशात कुठला आकडा आहे? 15. मग ह्याचं पण सेम तसंच, 3 5 15. आता आपल्याला काय काढायचं आहे? मसावी. मसावी म्हटलं की आपण काय करतो की तिन्ही संख्यामध्ये जे सामायिक अवयव असतात ते आपण घेतो, बरोबर. तर बघा सामायिक अवयव कोणते कोणते आहेत? 3 3 3, म्हणून हे 3, बरोबर. इथे आपण 3 घेतले. आता परत याच्यात सामायिक अवयव कोणते आहेत का? नाही. इथे 5 आहेत, इथे 5 आहेत, पण इथे 3 आहेत. मग या तिन्हींमध्ये सामायिक अवयव कोणतेच नाहीत, म्हणून आपला मसावी फक्त किती निघालेला आहे? 3. हे आपल्याला उत्तर सापडले मसावीचे. आता बघा छेदामध्ये किती आहेत? 2. पुढची संख्या किती आहे? 4. त्याच्या पुढची संख्या किती आहे? 2. हे झाले अंश. आता आपण छेदातले काढणार, बरोबर. छेदातला काय काढणार आपण? लसावी, बरोबर का? छेदात काय काढतो आपण? लसावी काढतो. तर छेदातली संख्या भाग किती आहे? 2. 2चे भाग पाडा, 2 गुणिले 1. त्याच्यानंतर किती आहे? 4. 2 गुणिले 2. त्याच्यानंतर किती आहेत? 2. तर 2 गुणिले 1. आता लसावी म्हटल्यावर काय? सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. आता बघा पहिल्यांदा सामायिक अवयव कोणते कोणते आहेत? या तिन्हीमध्ये सामायिक अवयव कोणते कोणते आहेत? 2 2 2, बरोबर. म्हणून सिंगल 2 घेतले. ह्या तिन्हीमध्ये 2 2 2 2 सामायिक आहे. अजून कुठले आहेत? आता इथे एक आहे, इथे एक आहे, इथे पण गुणिले 1 म्हणजे 1 होऊ शकतो, पण एकचं व्हॅल्युएशन काही नाही आहे. 2 आहेत का इथे? नाही. इथे आहेत का? नाही. मग आता लसावी काढताना सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयव. आता ह्याच्यात असामायिक अवयव कोणता आहे? अजून 2 इथे आहे, बरोबर. म्हणून गुणिले 2 इथे होणार.
बघा मित्रांनो, 2 गुणिले 2 म्हणून 4, हा काय झाला? लसावी झाला. बघा छेदात आपल्याला किती सापडले? 4 आणि अंशामध्ये किती सापडले? 3. मग आपले उत्तर किती येणार? 3/4 हे आपले उत्तर झाले. तर पर्याय क्रमांक बघा पहिला जो आहे 3/4 हे आपले उत्तर आलेले आहे. बघा मित्रांनो, आता तिसरं गणित आहे. पुढे 3 आहेत, 1/2 व पुढे 8 आहे. 3/4चा मसावी किती? बघा मग सांगितल्याप्रमाणे तसंच गणित आहे, <clears throat> तेच आता आपण पुढे सोडवूया. पहिला आपण याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करणार आहोत, बरोबर? तर संख्या मांडून घ्या. पुढे 3, 1/2. मागे सांगितल्याप्रमाणे काय होणार? छेदाचा पुढच्या संख्येचा गुणाकार होणार आणि अंशाची बेरीज होते, बरोबर? तर 3 गुणिले 2 किती झाले? 3 दुनी 6 आणि अंशात किती आहेत? 1. मग किती झाले? 3 दुनी 6 आणि 1 7. म्हणजे ह्याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं झालं? 7/2, बरोबर? पुढची संख्या घ्या. पुढे किती आहेत? 8. अंशात 3 छेदात 4 काय होणार? छेदाचा आणि पुढच्या संख्येचा गुणाकार आणि वरच्या अंशाचा बेरीज होणार. 8 चौक 32, 32 आणि 3 35, 35/4. बघा आपल्याला अपूर्णांक हे मिळालेले आहेत. आता काय सांगितलेलं आहे त्यांनी, यांचा काय काढायचा आहे? मसावी. मसावी काढायचा म्हणलेलं तर आपण नेहमी सांगितल्याप्रमाणे काय करणार? अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी. तर आपल्याला अंशात कुठले कुठले अंक आहेत बघायच्यात, 7 आणि दुसरे कुठला 35, बरोबर? आणि छेदात आपल्याला कोण सापडलेला आहे? तिथे मी अंश म्हणून लिहितो बघा. आणि छेदात किती आहे? 2 आणि किती आहेत? 4. ठीक आहे, आता ह्यांचे अवयव पाडा. 7चे किती होणार? 7 गुणिले 1, 7 1 7. 35चे किती होणार? 7 गुणिले 5. ह्यांचा काय काढायचा आहे? अंशात आपल्याला काय काढायचा आहे? मसावी, बरोबर? मसावी काढताना काय करतो आपण? सामायिक अवयवांचा गुणाकार. किती सापडले आपल्याला? 7. आता इथे 5 आहेत पण इथे 5 नाहीत म्हणल्यावर आपण घेणार का? तर नाही. का तर मसावीमध्ये असामायिक अवयवांचा गुणाकार येत नाही, म्हणून फक्त सामायिक अवयव म्हणून 7 घेतलेले आहेत. आता बघा छेदात काय काढायचं आपल्याला? लसावी. ह्यांचा काय काढायचं आपल्याला? लसावी काढायचा आहे, बरोबर? तर किती आहे त्यांचे भाग? 2 गुणिले 1 आणि ह्याचा किती होणार? 4चा 2 गुणिले 2. बघा <clears throat> लसावी काढताना काय करतो? सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. आता सामायिक अवयव किती आहे? 2 आणि 2. इथे पहिल्यांदा निघाले म्हणजे ह्याची किती झाली? 2.
हे गेले. आता किती राहिले शिल्लक? 2. हे काय आहेत? असामायिक अवयव, म्हणून इथे 2 घेणार. ह्यांचा किती निघाला लसावी? 4 निघाला, बरोबर. आता बघा अंशात संख्या कुठली आहे आपल्या? 7, बरोबर. इथे 7 आहेत, इथे 35 आहेत, बरोबर. इथे 7 आहेत आणि इथे 35. आपण याचे अवयव पाडून मसावी किती निघालेला आहे आपला? 7. म्हणून ही अंशाची आहे, म्हणून अंशात संख्या किती येणार? 7, म्हणून 7. आणि छेदाचा बघा, छेदात 2 आणि 4 यांचे आपण अवयव पाडून लसावी किती काढलेला आहे? 4, म्हणून छेदात किती येणार? 4. 7/4 हे उत्तर आपल्याला निघालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो, चौथं गणित आहे 4/5 ऑब्लिक 5/6 व 7/15चा मसावी किती? आता बघा, आपण मागे सांगितल्याप्रमाणे काय करणार, मसावी विचारला की अंशांचा मसावी आणि छेदाचा लसावी काढायचा आहे. आपल्याला अंश छेद हे दोन्ही माहिती आहेत. घ्या आता अंशाची संख्या कुठली कुठली आहे? 4, 5 आणि 7, बरोबर. आता मी समोर न लिहिता एका खाली एक लिहितो, हा, जेणेकरून आपल्याला अवयव पाडायला सोपे जातील. बघा 4, दुसरी किती आहे? 5, नंतर किती आहे? 7. हां, तर बघा मित्रांनो, अंशातले आपण 4, 5 आणि 7 अशा तिन्ही संख्या घेतलेल्या आहेत, यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. आणि इथं मी अंश म्हणून लिहितो बघा, की जेणेकरून तुम्हाला समजेल. आणि इकडे छेद म्हणून लिहितो. ज्या खालच्या संख्या आहेत कुठल्या कुठल्या आहेत? 5, 6 आणि 15. यांचा काय काढायचा आपल्याला? लसावी काढायचा आहे, बरोबर. आणि इथे मसावी काढायचा आहे, बरोबर का? आता बघा आपल्याला मसावी विचारलं म्हणल्यावर अंशाचा मसावी निघणार. 4चे अवयव पाडा, 2 गुणिले 2, 5चे अवयव पाडा, 5 गुणिले 1 आणि 7चे अवयव पाडा, 7 गुणिले 1, बरोबर. आता ह्यांच्यात समान अवयव कोणते आहेत का हो बघा, 2 2 2 आहेत का? नाही. 2 2 2 1 आहेत का? नाही. मग आता ह्यांचा ज्यावेळेस समान अवयव कोणते नसतात त्यावेळेस इथे एक पुढचा एक भाग घ्यायचा. बघा असा कॉमन, ज्या वेळेस ह्यांचे कुठलेच अवयव सामायिक नसतात त्यावेळेस हा त्याचा एक हा मसावी असतो. कधीही ध्यानात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारे अवयव पाडले जातात आणि कुठलाच सामायिक अवयव नसतो त्यावेळेस तिन्ही संख्यांची ही सामायिक संख्या करून घेणे आणि त्यांचा एक हा मसावी निघतो. कधी पण एक हा मसावी त्यांचा निघला जातो. ठीक आहे, तर आता आपल्याला बघा इथे 1 हे उत्तर मिळालेले आहे. आता छेदाकडे येऊया. 5चे तुम्ही अवयव पाडा, काय पाडणार? 5 गुणिले 1, 6चे अवयव 3 गुणिले 2 आणि 15चे अवयव 3 गुणिले 5. आता लसावी म्हणल्यावर काय करणार आपण? सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. तर सामायिक अवयव ह्याच्यात तुम्हाला कुठले कुठले सापडलेत? सामायिक तर तिघांमध्ये कॉमन कुठला आहे का इथे? इथे आपण 1 1 1 1 म्हटलं तर टाकू शकतो. आता 1 1 हा कॉमन सापडला, पण 1 घेऊन काय फायदा आहे का? नाही. मग आता काय करणार? 1 हे तुम्ही घालवून टाकले, तुम्ही मांडा किंवा न मांडा त्याचा काही विषय नाही. आता बघा दोन आकड्यांमध्ये सामायिक कुठले कुठले तुम्हाला सापडतात ते तुम्ही घ्या. आता बघा 15 आणि 6 मध्ये इथे 3 आहेत, इथे 3 आहेत, म्हणून ते 3 घेतले. बघा इथे 5 आहेत, इथे 5 आहेत, म्हणून 5 घेतले. आता उरले किती? 1 आणि 2. 1 काय गुणाकार केला म्हणजे एकच येतो, त्याच्यामुळे उरले किती आता? 2. आता ह्यांचा गुणाकार करा. बघा 5 दुनी 10, 10 त्रिक 30. 30 काय सापडला आपल्याला? लसावी. आणि अंशात किती सापडले? 1. म्हणजे उत्तर किती येणार हो तुमचे? 1/30 हे तुमचे उत्तर आलेले आहे. नमस्कार मित्रांनो, बघा आता पुढचं गणित आहे पाचव्या नंबरचं. तर 25/21 व 50/7चा मसावी किती? ठीक आहे, तर आपण अंश आणि छेद वेगळे वेगळे करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मांडून घेऊयात. 25/21 आणि दुसरी काय आहे 50/7. तर अंश इकडे आपण लिहून घेऊयात आणि छेद इकडे लिहून घेऊयात. अंशामध्ये किती आहेत? 25 आणि 50 यांचे आपल्याला अवयव इथं पडते. आणि छेदामध्ये किती आहेत? 21 आणि 7. बघा आता 25चे अवयव पाडा. 5 गुणिले 5 म्हणजेच 5 5 25. आता 50चे पाडा, 10 5 50 आणि बे पंचे 10. बघा बे पंचे 10, 10 5 50, बरोबर. आता इकडे छेदातले पाडून घ्या. 7 त्रिक 21 आणि 7चे अवयव पाडा, 7 एके 7 पडले अवयव. आता ह्यांचा काय काढायचा आपल्याला? मसावी काढायचा आहे. आता आपण काय करणार, ह्या दोन्हीमध्ये सामायिक अवयव कोणते ते घ्या काढून अगोदर. इथे 5 आहेत, इथे 5, म्हणून याचे आले 5 गुणिले. बघा अजून 5 आहेत का? इथे 5 आहेत, इथे 5 आहेत, म्हणून 5, बरोबर. आता इथे 2 आहेत परंतु इथे 2 नाहीत, म्हणून हे काय आपण घेणार नाही, का तर हा असामायिक अवयव आहे. म्हणून 5 गुणिले 5 किती झाले? 25. हा काय निघाला? मसावी. आता बघा लसावी काढताना काय करणार, पहिल्यांदा सामायिक अवयवांचा गुणाकार. 7 इथे आहेत, 7 इथे आहेत, म्हणून 7.
आता इथे कॉमन मधला कुठला आहे का? नाही. तर लसावी काढताना आपण काय करतो? सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. मग आता असामायिक अवयव कुठला आहे? 3, म्हणून गुणिले 3. किती गुणाकार झाला बघा, 7 त्रिक 21. बघा, अंशातली संख्या आपल्याला 25 सापडली आणि छेदातली 21 सापडली. बघा, मग इथे 25 छेद 21 हे आपले उत्तर निघालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुठलेही गणित जर कळाले नसेल तर तुम्ही त्याचे कमेंटमध्ये तसे तुम्ही सांगा. आम्ही पुन्हा प्रकरण हे व्यवस्थित एक्सप्लेन करून पुन्हा तुम्हाला सांगू. मसावीचा हा जो अपूर्णांकाचा जो भाग आहे थोडासा अवघड आहे, जास्त अवघड नाही, थोडासा अवघड आहे, तरी पण पुरेपूर सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला कुठे जर अवघड जर वाटत असेल तर तसे तुम्ही कमेंटमध्ये उत्तर सांगा. धन्यवाद मित्रांनो.